Gadchiroli जिल्ह्यातील आरमोरी शहरातील शिवम कॅफे येथे सोहेल मेहमूद शेख, अयूब शेख ड्रायव्हर या दोघांनी मिळून कॅफेच्या महिला सेल्स पर्सनलला दिवसाढवळ्या मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेनंतर पोलिसांनी दोन्ही आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे. तथापि गुन्हा दाखल झाल्यानंतर सोहेल तसेच अयूब दोघेही फरार झाले आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. लवकरात लवकर त्यांना अटक करण्यात येईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ माजली असून पोलिसांनी तपासाची गती वाढवली आहे. नागरिकांनी सतर्क राहून पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. करण सोनेकर, तालुका प्रतिनिधी, देसाईगंज, वडसा.
आपण असा सहकार्य आता या वेळेला मिळाला. आपण मागण्याच्या संदर्भात या ठिकाणी आपण बोलत आहोत. आपण थोडी शांतता राखली पाहिजे आणि त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे. त्या यांना पुन्हा दाखल पाहिजे, दाखल झाला पाहिजे.
हिवाळ्याला पाठवलं आम्ही
या संदर्भात आपण या ठिकाणी आपण त्या मागण्या करत आहोत. शांतता.
देश का बोल बाहर आएगा शांत। देश का बोल, देश का बोल, हिंदू राष्ट्र की, हिंदू राष्ट्र की जय श्री राम, जय श्री राम। आप अब अभी आगे सुनो, एक बात कहना चाहता हूँ अपने बजरंग दलों को, विश्व हिंदू परिषद को और आरमोरी के जितने हिंदू हैं उन सबको ये बोलना चाहता हूँ, जैसे अभी आज पुलिस प्रशासन अपने को सपोर्ट कर रही है, अगर वो बोले हैं 2 दिन के बाद इन आरोपियों को सामने लेके आएंगे, करेंगे, लेकिन हम बजरंग दल वाले ये बोल रहे हैं कि जो हमारे बहन के साथ हुआ है वो बहन यहाँ पे आएगी और जो आरोपी है 15 जन नहीं लेकिन जो 2 जन है उनको यहाँ पे लेके आओ।
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.